आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
लाच प्रकरणी आरोपीला खोट्या गुन्ह्यात गुंतवले, त्या खाजगी इसमास जामीन मंजूर. तक्रारदार यांचे वडील मयत झाल्याने त्यांच्या नावावर असलेल्या जागेवर तक्रारदार व त्यांच्या कुटुंबियांची वारस नोंद करण्यासाठी नगर भूमापन कार्यालय सोलापूर येथे अर्ज केल्यानंतर तक्रारदार यास खाजगी इसम व सदर कार्यालयात एजंट म्हणून काम करणाऱ्या व्यक्ती म्हणून अब्दुल रऊफ मोहम्मद शरीफ शेख वयवर्ष 58 राहणार न्यू पाच्छापेठ सोलापूर यांनी तक्रारदाराचे काम करून देतो म्हणून रक्कम 3000 रुपयाची मागणी केली होती. सदर रक्कम स्वीकारत असताना दिनांक 29 डिसेंबर 2023 रोजी लाचलुचपत प्रतिबंधक खात्याच्या अधिकाऱ्यांनी सदर खाजगी इसमास लाच स्वीकारत असताना अटक केली होती. सदर खाजगी इसम अब्दुल रऊफ मोहम्मद शरीफ शेख यांच्या वतीने ॲडव्होकेट रियाज एन शेख यांनी सोलापूर येथील विशेष सत्र न्यायाधीश RN पांढरे यांच्या कोर्टामध्ये जामीन अर्ज सादर केला होता. सदर आरोपी यास खोट्या गुन्ह्यात गुंतवण्यात आले असून आरोपीने कोणत्याही प्रकारची लाच मागितलेली नाही. सदर आरोपीकडे पोलिसांनी पूर्णपणे चौकशी केली असून त्याची पुढील तपासकामी आवश्यकता नाही. तसेच आरोपीच्या ताब्यातून काहीही जप्त करण्यात आलेले नसून आरोपी हा सोलापूरचा रहिवासी असून कुटुंबातील करता व्यक्ती आहे. जामीन मंजूर केल्यास तो कुठेही पळून जाणार नाही व तपासकामी सहकार्य करण्यास तयार आहे असा युक्तिवाद केला होता. सदरचा युक्तिवाद ग्राह्य धरून सोलापूर येथील लाचलुचपत कायद्याचे विशेष सत्र न्यायाधीश RN पांढरे यांनी खाजगी इसम नामे अब्दुल रऊफ मोहम्मद शरीफ शेख यास रक्कम 25,000 वर जामीन मंजूर केला. तसेच त्या साक्षीदारवर कोणत्याही प्रकारे दबाव न आणण्याचा व तपासकामी सहकार्य करण्याच्या अटीवर जामीन मंजूर केला. सदर खटल्यामध्ये सरकार पक्षातर्फे ॲडव्होकेट कुलकर्णी यांनी तर आरोपी इसमतर्फे ॲडव्होकेट रियाज एन शेख यांनी काम पाहिले.